विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी आरोग्य व शारीरिक शिक्षण नोंदवही यामधील प्रकरण पाचवे त्याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, कंसात दिलेल्या शब्दातून योग्य शब्द निवडून पुढील विधाने पूर्ण करा. पहिलं विधान आहे, पाठीचे मणके मज्जासंस्थेचे म्हणजे मेंदू आणि शरीर यातील संदेशवहन करणाऱ्या भागाचे रक्षण करतात. स्नायूच्या आकुंचन आणि शिथिलतेमुळे सांधे हालचाल करू शकतात. आपल्या इच्छेनुसार काम करीत नाही म्हणून यांना अनियंत्रित स्नायू म्हणतात. शरीराच्या एकूण वजनाच्या साधारणतः 40% वजन स्नायूंचे असते, तर भार प्रशिक्षणामुळे स्नायू तंतूंचा आकार वाढतो. आता पाहूया यामधील दुसरं, योग्य जोड्या जुळवा. हृदयाचे स्नायू, अनियंत्रित स्नायू, ॲबडक्शन, स्टार जम्प, अचल किंवा तंतुमय सांधे, कवटीची हाडे, सर्वात मजबूत स्नायू, जबड्यातील स्नायू, फ्लेक्शन, सांध्यामधील अंतर कमी करणे. अशा प्रकारे आपल्याला जोड्या लावा याचं उत्तर लिहायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न, त्याआधी एक लाईक नक्की करा. प्रश्न 2 आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यामध्ये तुम्हाला 4 प्रश्न दिलेले आहे आणि त्याची सर्व उत्तरे सविस्तर येथे तुम्हाला लिहून दिलेली आहे, ती वाचून व्यवस्थित लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक लाईक नक्की करा.